nashikच्या शासकीय रुग्णालयातील गेट नंबर दोन मधील बाह्य रुग्ण विभागात ओपीडीच्या वरील पहिल्या मजल्यावरती आयुष्य विभाग येथे असलेल्या इलेक्ट्रिक फ्यूज बॉक्समध्ये अचानक आग लागली. आगीचा मोठा भडका झाला होता. मात्र नांदगाव येथून आलेल्या रुग्णाचे नातेवाईक गोलू नरोटे हे हँडिकॅप सर्टिफिकेट काढण्यासाठी आले व हा संपूर्ण प्रकार समोर झाल्याने रुग्णालयातील रुग्णासह नातेवाईकांची देखील धावपळ उडाली. मात्र गोलू नरोटे यांनी प्रसाधन राखून इलेक्ट्रिक फ्यूज बॉक्सकडे धाव घेत तात्काळ स्विच बंद केल्याने मोठा अनर्थ टळला असून काही वेळातच शासकीय रुग्णालयाच्या विद्युत विभागाने जेथे शॉर्ट सर्किट झाला तेथे पाहणी करून दुरुस्ती केली आहे. त्यामुळे रुग्णालयातील परिसरातील हँडिकॅप सर्टिफिकेट ऑनलाईन कामे रखडली होती. याची अधिक चौकशी केली असता पीसी कॉम्प्युटरमध्ये जाळ निघाल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान या प्रसंगी गोलू नराटे यांनी अधिक माहिती दिली.
ते मी आज हँडिकॅप सर्टिफिकेट काढण्यासाठी इथं येईल होतो, तर हॉस्पिटलमध्ये थोडंसं स्पार्क झालं होतं, जाळ झाला होता, तर मी विझवण्याचा प्रयत्न स्विच बंद करून डाऊन केलेलं आहे.
प्रत्यक्ष जाळ निघाला होता का तिथं?
हो.
किती मोठा जाळ होता तरी?
असं भरपूर मोठं जाळ होतं तरी मग ते स्विच बंद करून मी हाफ केलेलं आहे.
कुठं झालं एक प्रकार?
Hospital civil Nashik.
काय ना तुझं?
Golu Narode.
कशासाठी आलेला तू?
मी हँडिकॅप सर्टिफिकेट काढण्यासाठी.
कुठून आलेला आहे?
नांदगाव.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.